ज्यांच्या बगलबच्च्यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला शासकीय पद्धतीनं होणाऱ्या अनावरणापासून वंचित ठेवलं, त्याचा बदला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मातंग समाज घेतल्याशिवाय राहणार नाही आणि मातंग समाज कोल्हेंना येणाऱ्या निवडणुकीत वंचित ठेवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पूर्णाकृती पुतळा स्मारक समितीचे सचिव नितीन साबळे यांनी गौतम बँकेत आयोजित पत्रकार परिषदेत दिलाय. नुकतंच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पूर्णाकृती पुतळ्याचं शासकीय अनावरण व्हावे यासाठी अनिल जाधव, संदीप निर्भवणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी उपोषण केलं होतं. शासकीय अनावरणाची तारीख ठरल्यावर आमदार आशुतोष काळे यांच्या आश्वासनानंतर या तरुणांनी आपलं उपोषण मागं घेतलं होतं. मात्र नगर परिषदेने सदर कार्यक्रम स्थगित केल्याचं कळवलंय. त्या पार्श्वभूमीवर साबळे आणि जाधव यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका मांडली.
समाज बांधव म्हणून त्या ठिकाणी बोलत होते, हे आम्हाला त्या का दालनामध्ये पूर्ण समजत होतं. आणि त्यातले त्यात सचिन भाऊ साठेंसारख्या अण्णाभाऊ साठेंचे जे वंशज आहे अशांच्या हस्ते त्यांना कार्यक्रम नकोय, तर कोल्हेंच्या हस्ते त्यांना कार्यक्रम पाहिजे. म्हणजे आमच्या समाज बांधवाचं सुद्धा मला वाईट वाटतं की सचिन भाऊ साठे हे जे अण्णाभाऊंचे वंशज आहे त्या अण्णाभाऊंच्या वंशजांपेक्षा यांना कोल्हे एवढे महत्वाचे आहे असे या ठिकाणी निदर्शनात येत आहे. मी गेल्या बारा ते पंधरा वर्षापासून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा आज लोकार्पण सोहळ्यापासून वंचित आहे. त्या अगोदरही तो बऱ्याच वर्ष त्या कारागिराच्या दालनामध्ये पडून होता. मातंग समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून मला एक लाज वाटते की आमच्याच नगराध्यक्षा सुरेखाताई राक्षे या कोल्हे गटाच्या होत्या. याच्याच अगोदर तुम्ही स्वतः कोल्हेताई ह्या विधानसभेच्या सदस्य होत्या. त्याच काळामध्ये नगरपालिकेची सत्ता सुद्धा तुमच्याच ताब्यात होती. तुम्ही कोपरगाव नगर परिषदेमध्ये सत्ता असताना, स्वतः आमदार असताना, असं सर्व असताना देखील पस्तीस वर्ष राज्य करणारी माणसांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना एवढं वर्ष वंचित ठेवणं, त्यांच्या पुतळ्याच्या लोकार्पण सोहळ्याला एवढं एवढ्या वर्ष वंचित ठेवणं माझ्यासारख्या समाज बांधवाला ही म्हणजे खेद व्यक्त करणारी बाब आहे असं मला वाटतं. म्हणजे मला आता मलाच असं वाटायला लागलं की आमचे समाज बांधव सुद्धा त्यांच्या दावणीला राहून पूर्ण कोपरगाव शहरातलंच नव्हे तर अख्ख्या तालुक्याच्या समाजाला एवढं वेठीस आणतील असं मला वाटत नव्हतं. परंतु मी ह्या निषेध
किंवा संशोधन केलं तर त्याच्यामध्ये असे लक्षात आलं की काही विशिष्ट परिवारातील लोकांनी व काहीचे नाव आले नाही किंवा काही त्यांच्या हस्ते कार्यक्रम होत नाही आहे म्हणून त्यांनी या कार्यक्रमाला विरोध दर्शवला. पण हा विरोध दर्शवताना त्यांनी काही त्यांचे बगलबच्चे असतील किंवा त्यांच्या हाताखालचे लोक असतील त्यांच्या पुढं करून त्यांना काही मीडियाच्या माध्यमातून बोलायला लावलं. त्यानंतर मग या कार्य या विषयाची आम्ही शहानिशा करण्यासाठी मी माननीय आदरणीय सचिन भाऊ साठे, अण्णाभाऊ साठेंचे वंशज यांच्याशी फोनवर चर्चा केली की भाऊ असा असा मेसेज आम्हाला आलेला आहे की हा कार्यक्रम रद्द होतोय म्हणून. तर भाऊंनी आम्हाला सांगितले की मला असे दोन दोन पाच पाच मिनिटाला असे फोन येत होते की तुमच्या स्थानिक ठिकाणी राजकारण होत आहे किंवा या ठिकाणी तुम्हाला विरोध होईल, आम्ही काळे झेंडे टाकू. म्हणजे पहिले तर मला असं वाटतं जे लोकांनी फोन केले म्हणजे ते असेच त्यांना बोलून दाखवलं म्हणजे तुम्ही अण्णाभाऊ साठेंचे विचाराचेच नाही, तुम्हाला अण्णाभाऊ मोठे की मंत्री संत्री किंवा कार्यकर्ते नेते मोठे महत्वाचे काय, आम्हाला प्रश्न नाही. मला म्हणजे त्यांना अण्णाभाऊंबद्दल काही प्रेम नाही. त्यांना जर अण्णाभाऊबद्दल प्रेम असतं तर अण्णाभाऊ साठेंना त्यांनी विरोध केलाच नसता. कार्यक्रम अतिशय जल्लोषात होत होता, नियोजनही होतं, त्यांना नियोजनाची सर्व रूपरेषाही माहिती होती. परंतु सचिन भाऊ साठेंनी सांगितलं की मी आज महाराष्ट्रभर काय देशभर कार्यक्रम होत असतात माझ्यावाले, पण असा मासे मॅसेज माझ्यापर्यंत कधी आलेले नाही. त्या ठिकाणाहून अनेक मॅसेज फोन मला येत होते की तुम्ही कार्यक्रमाला येऊ नये, तुम्ही कोणत्या गटाचे उपोषणाला बसले, आम्ही कोणत्याही गटाचे ना का कोणत्या याचे उपोषणाला बसले.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.